जय हिंद शिक्षण संस्थेच्या जय हिंद इंग्लिश स्कूलमध्ये विविध उपक्रम राबविले जातात. भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस सर्वत्र बालदिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर जय हिंद इंग्लिश स्कूलमध्ये बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमानिमित्त शाळेत आकर्षक सजावट करण्यात आली होती. शाळेतील फलक सजवण्यात आले. स्वाती देवरे आणि सहशिक्षिका यांनी सुंदर रांगोळी रेखाटली. जय हिंद इंग्लिश स्कूलचे चेअरमन जितेंद्र पाटील, मुख्याध्यापिका भारती सोनवणे यांच्यासह अन्य मान्यवरांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला. विद्यार्थ्यांचे मनोरंजन करण्यासाठी सर्व शिक्षकांनी समूह गीत, नृत्य तसेच शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनावर आधारित हास्य नाटिका सादर केल्या, ज्यातून मुलांना संदेश देण्यात आला. शिक्षकांनी कार्टूनची वेशभूषा करून हास्य विनोद केला, ज्यामुळे विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेतला. पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक वर्गातील सर्व मुलांना गोड पदार्थ खाऊ म्हणून देण्यात आला. बालदिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल जय हिंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, संचालक, सदस्य मंडळ, संचालक आणि जय हिंद इंग्लिश स्कूलचे चेअरमन यांनी मुख्याध्यापिका आणि इतर शिक्षकांचे कौतुक केले आणि सर्व विद्यार्थ्यांना बालदिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जय हिंद इंग्लिश स्कूलच्या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.